नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि आई अंबाबाईच्या चरणी हेच निवेदन ठेवते की तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो. आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक देवीची माहिती जाणून घेत आहोत आणि आज नवरात्रीच्या नवव्या दिवसाची म्हणजेच महानवमीची माहिती जाणून घेणार आहोत. या दिवशी देवी दुर्गेचं सिद्धिदात्री स्वरूप पूजलं जातं. सिद्धिदात्री म्हणजे शक्ती, ज्ञान आणि आठ प्रकारच्या सिद्धीचं स्वरूप. भक्तांसाठी हा दिवस नवरात्रीतील अत्यंत पवित्र आणि शेवटचा दिवस मानला जातो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या दिवसाचं महत्त्व, पूजा पद्धती आणि त्यामागच्या कथा. देवी सिद्धिदात्री चार हातांनी शोभतात. एका हातात चक्र, दुसऱ्यात शंख, तिसऱ्यात गदा आणि चौथ्या हातात कमळ. त्या सिंहावर आरूढ असून भक्तांना अष्टसिद्धी, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्रकाम्य, ईशित्व आणि वशित्व, अणिमा प्रदान करतात. नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणून विशेष पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीची उपासना केल्याने भक्ताला आध्यात्मिक उन्नती, आत्मविश्वास आणि ज्ञान प्राप्त होतं. संकट दूर होऊन जीवनात यश लाभतं. या दिवशी सकाळी स्नान करून घर शुद्ध केलं जातं. देवीला लाल किंवा गुलाबी फुलं, गोड नैवेद्य आणि नारळ अर्पण करतात. हवनाचा विशेष प्रघात आहे. नवरात्रोत्सवातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे कन्यापूजन आणि भोजन याच दिवशी केलं जातं. नऊ कुमारी मुलींना देवी स्वरूप मानून त्यांचं पूजन, पाय धुणं, प्रसाद आणि दक्षिणा देण्याची परंपरा आहे. या दिवशी देवीचा मंत्र देवी म्हटला जातो, प त्याचा जप केला जातो. देवी सिद्धिदात्रीचा बीजमंत्र म्हणजे ओम ऐरी क्ली चामुंडाय विच्छे ओम सिद्धिदात्रे नमः. या मंत्राचा जप केल्याने जीवनातील अडथळे नाहीसे होतात. पुराणानुसार भगवान शंकरांनी सिद्धिदात्रीच्या कृपेने अर्धनारीश्वर रूप प्राप्त केलं होतं. यामुळेच देवी सिद्धिदात्रीला सर्व सिद्धी देणारी मानलं जातं. अशा प्रकारे मित्रांनो, आपण नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा करून भक्त आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची प्रार्थना करतात. हा दिवस नवरात्रीचा शेवटचा दिवस असून विजयादशमीच्या उत्सवाला सुरुवात होते.
मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय माता दी.